सोलापुरी चादरीपासून बनलेल्या मोदी जॅकेटचं रोटरी क्लब ऑफ सोलापूर एमआयडीसीनं रोटरी नक्षत्र कॉन्फरन्समध्ये प्रभावी सादरीकरण केलं.
नुकतीच रोटरी नक्षत्र कॉन्फरन्स लोणावळा येथील प्रसिद्ध अँबी व्हॅली इथं पार पडली. महाराष्ट्रातील 11 भौगोलिक जिल्ह्यातील शेकडो रोटेरियन्सची आणि अनेक मान्यवरांची यावेळी हजेरी होती. यामध्ये रोटरी क्लब ऑफ सोलापूर एमआयडीसीच्या सदस्यांनी देखील सपत्नीक मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. सोलापूरची आगळीवेगळी ओळख निर्माण करण्याचा निर्धार अध्यक्ष चार्वाक बुरगुल, परशुराम रापेल्ली, सिद्धेश्वर गड्डम, अंबादास गड्डम, सत्यनारायण गुर्रम, कालिदास माणेकरी, रमेश कमटम, श्रीनिवास शेराल, श्रीनिवास बिंगी, व्यंकटेश बिटला आदी सभासदांनी केला होता. सोलापुरी चादरीपासून मोदी जॅकेट बनवून त्याचं सादरीकरण करायचं असं सर्वानुमते ठरलं होतं. अशा ब्रँडिंगमुळं सोलापुरातील टेक्स्टाईल उद्योगाला एक उभारी मिळेल असा विचारसुद्धा होताच. सर्वजण कामाला लागले. अध्यक्ष चार्वाक यांच्या कारखान्यात उत्तम प्रतीच्या चादरींचं उत्पादन होतं. त्यांनी रोटरीच्या सर्व सभासदांना आणि इतर मान्यवरांना जॅकेटसाठी लागणारं चादरीचं कापड मोफत देण्याचं ठरवलं. सत्यनारायण गुर्रम यांच्या कारखान्यात शिलाईचं काम सुरू झालं. बघता बघता सुंदर, उबदार आणि आकर्षक डिझाईन्स असलेले जॅकेट्स तयार झाले. नक्षत्र कॉन्फरन्समध्ये रोटरी एमआयडीसीकडून मोदी जॅकेटचं प्रभावीपणे सादरीकरण करण्यात आलं. रोटरीच्या प्रांतपाल स्वाती हेरकळ, माजी प्रांतपाल आणि इतर मान्यवरांना क्लबकडून मोदी जॅकेट्स भेट देण्यात आले. सर्वांनीच या नवोपक्रमाचं कौतुक केलं.